Baghtaay na, बघितलंच पाहिजे, कारण विषय आपल्या RhetwadiVafgaon ZillaParishad गटाचा आहे. संपूर्ण महाराष्ट्रात ZillaParishad, PanchayatSamiti, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकांच्या रणधुमाळीची पूर्वतयारी सुरू झाली. इच्छुक आणि उत्साही उमेदवारांचे गावभेट दौरे, जनसंपर्क अभियान मोठ्या उत्साहात चालू आहे. मात्र आपल्या खेड राजगुरुनगर तालुक्याचे सर्व लक्ष RhetwadiVafgaon ZillaParishad गटाकडे लागून आहे. याचं कारण पण तसंच आहे. या गटात सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. म्हणून या गटासाठी एका पक्षाकडून एक पेक्षा अधिक तर एक आघाडीकडून एक पेक्षा अधिक तुल्यबळ महिला उमेदवार इच्छुक आहे. AjitPawar यांच्या राष्ट्रवादी Congress पक्षाकडून राजगुरुनगर सहकारी बँकेच्या विद्यमान उपाध्यक्षा अश्विनी राजेंद्र पाचारणे, माजी जिल्हा परिषद सदस्या डॉक्टर रोहिणी अनिल बाबा राक्षे इच्छुक आहेत. तर महाविकास आघाडीकडून Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दीप्ती प्रसाद भोगाडे, तर राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून श्रद्धा सांडभोर इच्छुक आहे. तर रोहिणी गणेश ठिगळे या अपक्ष म्हणून तयारी करताय. या सर्व इच्छुकांच्या भावगर्दीत कोण जिंकेल आणि कोण हारेल हे येत्या काही दिवसात समजेलच. मात्र सध्या लोकांच्या मनावर कोण राज्य करताय हे बघणं देखील उत्सुकतेचं आहे. दिवाळी सरंजाम वाटपाच्या निमित्तानं जवळपास सर्वच उमेदवारांनी गटाचा दौरा पूर्ण केला. गेल्या काही दिवसांपूर्वीच मी दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्या नेतृत्वात जिल्हा परिषदेची निवडणूक लढणार आहे अशी घोषणा अश्विनी पाचारणे यांनी केली आहे. त्याच अनुषंगानं दिवाळीच्या निमित्तानं अश्विनी पाचारणे यांनी RhetwadiVafgaon ZillaParishad गट पिंजून काढला. त्यांनी घड्याळाकडून आपली दावेदारी मजबूत केली. हाती आलेल्या एका खाजगी संस्थेच्या सर्वेनुसार अश्विनी पाचारणे यांच्या नावाला त्यांच्या एकमताने पसंती दर्शवली आहे. तसेच गटातील इतर सर्व गावांमधील नागरिकांनी देखील प्रथम क्रमांकाची पसंती अश्विनी पाचारणे यांना दर्शवली आहे. आजी माजी आमदारांच्या प्रतिष्ठेच्या लढाईत अश्विनी पाचारणे या दिलीप मोहिते पाटलांसाठी खेड तालुक्याच्या राजकीय पटलावर हुकमी एक्का ठरतील का आणि राष्ट्रवादी Congress पार्टी कोणाला तिकीट देते हे आगामी काळात स्पष्ट होईलच. त्यासाठी आमचं चॅनेल Baghtaay na.